तालुका बारामती, जिल्हा पुणे, शिरसाई फळ देवीची पा- देवी पालखी यात्रा निघालेली आहे मित्रो. देवी पालखी सोहळा आषाढी एकादशी झाल्यानंतर गावातनं ही पालखी निघत असते मित्रो. आपण लाईव्ह टेलिकास्ट बघत आहोत मित्रो. स्वागतम सुस्वागतम मित्रो.
लाईव्ह आहे का? लाईव्ह लाईव्ह चालू आहे का?
लाईव्ह आहे.
ओके ओके. हा, ते मावल्याला घ्या ना.
घेतला.
मावल्याला मावल्याला हा, पण पहिले त्याला घ्या.
स्वागतम मित्र.
सरकारी काय काम असतात तर फुकट करून मिळते म्हणून.
मित्र, आपण आता आहोत ज- श- शिरसाई देवीची पालखी निघाली आहे. आपण शिरसफळ गाव आहे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि आषाढी एकादशी झाल्यानंतर ही पालखीची सोहळा निघतो. आता आपण तुम्हाला देवीचं दर्शन दिलेलं आहे पालखीमधनं आणि अजून परत पुढे गेल्यावर आपण देणार आहोत. आणि हा बघा किती अ, उत्साहीपूर्ण सोहळा चालू आहे मित्र. चला पुढे चला.